रायगडचं पालकत्व राष्ट्रवादीकडे, शिवसैनिक नाराज. शिवसैनिक पदाचा राजीनामा देण्याच्या तयारीत असल्याची माहिती देखील समोर येते. त्यामुळे रायगडचं पालकत्व शिवसेनेला गेलं नाही, यामुळे शिवसैनिक पदाचा राजीनामा देण्याच्या तयारीत असल्याची माहिती देखील आता समोर आली आहे. तर रायगडचं पालकत्व हे राष्ट्रवादीकडे गेल्यानं शिवसैनिक नाराज झाले. तर शिवसैनिकांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी.
एकंदरीत आदिती तटकरे यांना पालकमंत्री भेटल्याच्या नंतर शिवसैनिकांमध्ये आक्रोश पाहायला भेटतो. नेमकी भूमिका काय असणार आहे शिवसैनिकांची?
रायगड जिल्ह्यामध्ये पालकमंत्रीपदी आदरणीय आमचे नेते कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांना डावलल्यामुळे संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये तीव्र संताप आणि नाराजी व्यक्त होत आहे. रायगड जिल्ह्याचे सर्व आम्ही पदाधिकारी या ठिकाणी जमलेलो आहोत. सर्व पदाधिकारी आम्ही आमचे राजीनामे देऊन आदरणीय आमचे नेते शिंदे साहेबांकडे सुपूर्द करणार आहोत. जोपर्यंत आमचे मंत्री कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांना मंत्रिपदी पालकमंत्री देत नाही तोपर्यंत आम्ही आम्ही त्या निषेध व्यक्त करणार आहोत. आणि पालकमंत्री पदांना रायगड जिल्ह्यामध्ये फिरून न देताना आम्ही काळे झेंडे लावून त्यांचा संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये निषेध व्यक्त करणार आहोत.
आणखीन काही शिवसेनेचे पदाधिकारी आहेत. नेमकी आदिती तटकरे बद्दल आपली भूमिका काय आहे? पालकमंत्री पदी नाव त्यांचं घोषित झाले आहे.
हे सगळं आश्चर्याचा धक्का आहे, कारण शिवसैनिक गेले शिवसैनिकांचा जो गेले कित्येक वर्षाचा तप होता आणि प्रत्येक शिवसैनिक हा स्वप्न उराशी बाळगून ठेवला होता की शिवसेनेचा पालकमंत्री आणि गोरगरिबांचा कैवारी भरतशेठ गोगावले हेच होणार. आणि आम्ही एवढ्या आशेने अपेक्षेने बघत होतो की फडणवीस साहेब या वेळेला निश्चितप्रमाणे भरतशेठचं नाव जाहीर करतील, कारण इथं महत्त्वाचा मुद्दा निर्माण होतोय की या ठिकाणी या रायगडचे सहा जे आमदार आहेत, हे सहाही आमदार हे सहाही आमदार जर बघितले तर हिंदुत्ववादी पक्षांनी निवडून आणलेले आहेत आणि केवळ एकमेव आमदार आहे जो युतीमध्ये येण्याचा प्रयत्न करून त्यांनी या युतीमध्ये सहभागी झाले. त्यामुळे हिंदुत्वाचा विचार करून फडणवीस साहेबांनी पहिल्यांदा जो काही सन्मान करायला पाहिजे होतो तो निश्चितप्रमाणे भरतशेठ गोगावले यांचाच करायला पाहिजे होता. जिल्हा प्रमुखांच्या आदेशाप्रमाणे जो आदेश आम्हाला आलेला आहे, आम्ही सगळ्यांनी राजीनामे दिलेले आहेत. जिथपर्यंत भरतशेठ पालकमंत्री होत नाहीत तिथपर्यंत आमचे सगळे शिवसैनिक पूर्णपणे रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहेत.
जोपर्यंत भरत गोगावले यांना पालकमंत्रीपदी विराजमान क- करावा अशी मागणी जी आहे ती आता शिवसेनेकडून केली जात आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.